जातीवाद पे, अत्याचार पे, चाकू लेके, छुरी लेके. या भ्रष्टाचार अधिकाऱ्याचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय? हंडोरे साहब, तुम आगे बढ़ो.
च्या वतीनं सिडको महानगरपालिका वार्ड 9 येथे मोठ्या प्रमाणात खूप मोठं आंदोलन करण्यात आलं. आंदोलन करण्याचं कारण म्हणजे संजय नगर मुकुंदवाडी येथील रस्ता हा कित्येक दिवसापासून काम झालेला नाहीये, दुरावस्था बसलेला आहे. गल्ली नंबर 1 मध्ये दुर्गंधी पसरलेली आहे, रस्त्याचं काम होत नाहीये. या ठिकाणी स्थानिक महिला व नागरिक मोठ्या प्रमाणात महानगरपालिकेचा निषेध करण्यासाठी महानगरपालिका कार्यालयासमोर आलेले आहेत. आमचे युवा जिल्हा अध्यक्ष विजय गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं असून यावेळेस मराठवाड्याचे नेते अनिलजी मगरे, जिल्हाध्यक्ष विनोदजी कोरके, युवा मराठवाडा अध्यक्ष प्रेमभाई चव्हाण, आमचे शहर कार्याध्यक्ष संजयजी जनेसाहेब, भाऊसाहेबजी नवगुडे, त्यानंतर पप्पू भाऊ कांबळे, कैलासजी जुमडे, सत्तर खान, अजय वावळ, इतर सर्व भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस महानगरपालिकेचे अभियंता यांना भेट दिलेली आहे. आम्हाला मनपा प्रशासनाला एकच प्रश्न विचारायचा आहे, शासनानं असा काही GR काढला का, तर दलित वस्त्यांचे काम जाणीवपूर्वक डावलायचे आणि तिथल्या लोकांना BNC मध्ये वर्ग करायचा आणि BNCचा बहाणा दाखवायचा, असा काही शासनाने GR काढला का, असं महानगरपालिकेने एक स्पष्ट द्यायचं का? सरकारचं यामागचं काही षडयंत्र आहे का? जाणीवपूर्वक दलित रस्त्यांचे रस्ते डावलणं, तिथले बेरोजगारांना त्रास होणं, तिथल्या स्थानिक नागरिकांना जो त्रास होतो गटारीचा, मच्छरचा, डेंग्यू मलेरियाचा, जाणीवपूर्वक मनपा प्रशासन हे दलित वस्त्यांकडे दुर्लक्ष करत आहे. नागरिकांची खूप दिवसापासून मागणी, वारंवार पत्रव्यवहार करूनही सदरील रस्त्याचं काम होत नाहीये. यामुळे सगळ्या संघटनेच्या वतीनं मनपा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो आणि लवकरात लवकर जर काम झालं नाही, लवकर जर काम झालं नाही तर लोकशाही पद्धतीनं आपल्या कार्यालयासमोर जन आंदोलन छेडण्यात येईल. नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं संपूर्ण महानगरपालिका वार्ड वार्डात हे अभियान राबवण्यात येईल. जे जे दलित वस्ती आहेत तिथे जे काही काम प्रलंबित आहे मनपाचे, प्रत्येक ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटना उभं राहून का काम कसं होत नाही हे भीमशक्ती सामाजिक संघटना त्यांना दाखवणार आहे.
जिल्हाध्यक्ष.
धन्यवाद.
संजय नगर मुकुंदवाडी गल्ली नंबर 1, 2 व 3 व उभी गल्ली याचा पाठपुरावा महानगरपालिकेकडे आम्ही 2021 पासून 2021 पासून पत्रव्यवहाराद्वारे 2021, 22, 23 या व्यवहाराद्वारे आम्ही त्यांना निवेदन देऊन कामाची विचारपूस करण्यात आली. पण त्यांचे आम्हाला खोटे आश्वासन देऊन की तुमचं काम थोड्या टप्प्यात आहे, पुढे आहे, मागे आहे, आता करू, नंतर करू, असे खोटे आश्वासन आतापर्यंत दिलेले आहे. आमच्या वस्तीमध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की माता भगिनींना, शाळकरी मुलींना, मुला मुलींना रस्त्यावर जाण्याची, चालण्याची सुद्धा तकलीफ, एवढी त्रास होत आहे. त्या पद्धतीने पावसाचं पाणी साचून तिथे डेंग्यू सारखे आजार, मलेरिया सारखे आजार यांना नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. या प्रशासनाने वारंवार आम्हाला खोटे आश्वासन देऊन आम्हाला ही वेळ आणलेली आहे की आज आमच्या माता भगिनी आमच्या हक्काच्या रस्त्यासाठी रस्त्यावर उतरल्या आहेत. आमचं फक्त महानगरपालिकेकडे एवढेच म्हणणं आहे की आम्हाला त्वरित त्वरित आदेश काढून आमच्या रस्त्याचं काम आत्ताच्या आत्ता चालू करून आम्हाला ते रस्त्याचं काम पूर्ण करून द्यावे. अन्यथा लोकशाही मार्गाने आम्ही इथं अमर उपोषण त्यांच्या ऑफिसद्वारे अमर उपोषण आम्ही इथं लावू. हे आमचं महानगरपालिकेकडे एवढं मान्य आहे.
आता काय आश्वासन दिलं तुम्हाला?
आता सध्या त्यांनी काय केलेलं आहे, त्यांचा हात काढून बीएमसी ऑफिसला तिकडे ढकलताय, जे की हा वस्तीतला वार्डातला प्रश्न असल्यामुळे यांच्या हद्दीमध्ये ते काम येतं. हे आपले हात मोकळे करून दुसऱ्याच्या अंगावर ढकलत आहे. ते म्हणते तुम्ही इथं न करता बीएमसी ऑफिसला जा. त्यांचा आणि आमचा संबंध काय? आमचा एकच त्यांना उत्तर आहे, तुमच्या हद्दीतलं काम आहे, तुम्ही आम्हाला पूर्ण करून देणे, आमची फक्त एवढीच मागणी आहे. अन्यथा लोकशाहीद्वारे आम्ही इथं अमर उपोषण लावू संजयनगर मार्फत.
विजय भाऊ गाडेकर, तुम आगे बढ़ो.
सर्वप्रथम मला तुम्हाला हे सांगू इच्छितो की एसी मध्ये राहणाऱ्या, मोठ्या मोठ्या बंगल्यामध्ये राहणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या माय बहिणीची तकलीफ त्यांना समजते का नाही, ही सर्वात महत्वाची शोकांतिका आहे. कारण की गेल्या आम्ही 4-4 वर्षापासून नुसतं रस्त्यासाठी आम्ही जेव्हा इथं रस्त्यावर येत असेल, तुम्ही बघाल असेल, आमच्या माय बहिणी घरातले काम धंदे सोडून, मुलाबाळाच्या स्वयंपाकाचे डबे सोडून या ठिकाणी आम्हाला न्याय मागण्यासाठी आम्ही येतोय. आणि ही नगरपालिका टॅक्सद्वारे, याच्याद्वारे नुसतं महानगरपालिका पैसा काढण्याच्या मागे लागलेली आहे. साधा एक मंत्री कोणी इथं आला तर एक दिवसामध्ये रोड केला जातो. सध्या गणपतीचा हे चालू आहे, कार्यक्रम चालू आहे. साध्या एक गणपतीच्या विसर्जनासाठी लाखो करोडचे रस्ते बनवले जातात. मग ज्या ठिकाणी आम्ही जिवंत माणसं, ज्या ठिकाणी आम्ही शहरात राहतो, त्या ठिकाणी त्यांना त्याची कीव येत नाही का? आमच्या माणसाची त्यांना कीव येत नाही का? या पाठपुराव्यासाठी गेल्या 4 वर्षापासून आपला आमचा गाडेकर, विजय गाडेकर पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार करून त्यांनी समक्ष मागे श्रीकांत आयुक्त साहेब स्वतः आले होते संजय नगरमध्ये, त्यांना ती परिस्थिती जाणीव करून दिलेली होती. तरी त्यांना या गोष्टीमध्ये देणं घेणं नाहीये. त्यांना फक्त राजकारण करण्याचं, त्यांना मतदान पुरतं त्यांना हे करण्याचं, त्यांना काम आपलं आमच्या सर्व लोकांना ते यूज करून घेतात, असा प्रकार हा घडलेला आहे.